जत शहरात जी पोस्टरबाजी चालू आहे चालू आहे ठिकठिकाणी जे आश्वासन आमदार आहेत विकासपूर्ती विकासपूर्ती जे बोगस आमदार आहेत त्यांनी जी पोस्टरबाजी केलेली आहे की जत तालुक्यामध्ये पंचायत समिती जी बांधली नगरपालिकेसाठी एवढा निधी आणला हे सर्व बोगस काम आहेत त्यांच्याकडे जर प्रूफ असेल त्या जागेसाठी किंवा बिल्डिंगसाठी जे प्रशासक मान्यता घेतली असेल तर त्यांनी ते प्रूफ करून जनतेसमोर दाखवावं जशी विधानसभा निवडणूक लागली त्यावेळी त्यांनी आपल्या तालुक्या जनतेला वेड्यात काढून उमदी अंबाडीची कुल हे जाहीर केलं होतं आज ता इलेक्शन होऊन एक वर्ष होत आलं त्या उमदी अंबाडीचं कोणतेही काम आजपर्यंत स्थानिक आमदारांनी कधीही केलेलं नाही आज जी प्रशासनाच्या दुर्लक्षेमुळे जर शहराची कचराची कुंडी चालू आहे प्रत्येक चौकात आपण जर बघितलं तर प्रत्येक ठिकाणी कचरा साठलेला आहे रोगराई रोगराई पसरली आहे त्यामुळे जनतेचा जनतेला त्रास होत आहे त्यामुळे आपण सध्या जर जर गेला तर, तर सध्या पेशंट आहेत मलेरियाचे डेंग्यूचे त्यामुळे त्या विकास पुत्रा ऐवजी बोगस पुत्र आणि सर्वांनी ध्यानात ठेवावं स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर भाजपकडून जे जत शहरामध्ये पोस्टरवाजी चालू आहे जत नगर परिषदेची इमारत असो पंचायत समितीची इमारत असो विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर उमदीबाजी असो यातले आज विधानसभेची निवडणूक होऊन दहा महिने झाली दहा महिन्यामध्ये जत नगर परिषदेला किती रुपयाचा निधी आला जत नगर परिषदेमधलं प्रशासन कशा पद्धतीनं काम करतं प्रथम नागरिक आमदार या नात्याने त्यांनी त्याचा त्यांना किती वेळा जाब विचारला नुकतीच दिवाळी झालेली आहे दिवाळी हून जत मध्ये ठिकठिकाणी प्रत्येक चौकात कचऱ्याचे ढिगारे पडलेले आहेत ते ढिगारे उचलण्यासाठी कोणतीही यंत्रणा काम करत नाही विस्तारित रहिवासी भागात कुठेही घंटागाडी वेळेवर जात नाही सगळ्या गोष्टीचा जाब आजच्या घडीला शिवना संदर्भात कोणती आढावा बैठक झाली किती मोठ्या प्रमाणात निधी आला नगर परिषदेची इमारत आली म्हणून तुम्ही पोस्टरबाजी करता पंचायत समितीचे इमारत मंजूर करून आले म्हणून पोस्टरबाजी नेमकं सध्या जत शहराला कशाची गरज आहे जे आमचे बेसिक प्रश्न आहेत त्या बेसिक प्रश्नांना शिवला जाब विचारण्यासाठी आम्हाला परिषद घ्यावी लागते तर जसं निवडणुकी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर जसं पंचायत समितीची इमारत असो नगरपालिकेची इमारत असो विधानसभेच्या तोंडावर जसं मुंबईचा गजावाजा करण्यात आला होता तसा एक अजून एक अजाबा जत शहरात मोठ्या प्रमाणात केलेला होता जा तो म्हणजे जत मध्ये आम्ही डिवायडर आणून ट्रॅफिकचं नियोजन लावतोय अर्धवट डिवायडर केलं तुम्ही कारणच नव्हतं अर्धवट डिवायडर करायचं त्या अर्धवट डिवायडर मुळे जत शहरामध्ये काय त्रास होतोय त्या डिवायडरचं असं उद्घाटन झालं जसं काही इतकं मोठं आम्ही डिवायडर केलेलं आहे आणि आता जतचं ट्राफिक हे रेग्युलरच होणार आहे कोणालाच त्रास होणार नाही अर्धवट डिवायडर असा त्रास होतोय हे जत मधल्या कोणत्याही नागरिकाला तुम्ही जर विचारलं तर लक्षात येईल स्वतः आमदार साहेबांनी त्याचं उद्घाटन केलेलं आहे त्या अर्थवर डिव्हायडरचं तुम्हाला निधी द्यायचाच सुद्धा तर त्या डिव्हायडरला पूर्ण डिव्हायडरला निधी द्यायचा होता तुम्ही अर्धवर डिव्हायडर करून शहराचं ट्रॅफिक जे आधीच विस्कळीत होतं ते मोठ्या प्रमाणात परत विस्कळीत करून ठेवलं येत्या एक दोन महिन्यावर होणाऱ्या जत नगर परिषदेच्या पार्श्वभूमीवर विद्यमान आमदार यांनी जत शहराला एक चांगलं मोठं गाजर दाखवलेलं आहे की नवीन इमारत मी जत शहरामध्ये निर्माण करतोय तयार करतोय पण खरं म्हणजे इमारत कुठेही होणार नाही तुम्ही दहा पाटी अजून खडे टाकला नाही तुम्ही दहा महिने आमदार झाला दहा महिने आमदार होऊन सुद्धा तुमच्याकडून ठोस कोणत्याही जत तालुक्यासाठी जत शहरासाठी काम नाहीये सद्यस्थितीत शहराची अवस्था बकास झालेला आहे तुम्ही बघितला तर वेळेवर सद्यस्थितीमध्ये कोणतीही कचऱ्याची गाडी या ठिकाणी येत नाहीये सध्या कचऱ्यामध्ये ढीग पूर्णपणे साचलेला आहे ज्या विजापूर टू सातारा हायवे आहे त्या रोडवरची जी दिवाबत्ती आहे ती पूर्णपणे बंद आहे जे दुभाजक आहे त्या ठिकाणी येता जाता लोकांना त्रास होतोय त्या ठिकाणी अडचणी निर्माण झालेल्या त्या ठिकाणी ट्रॉफिक होत आहे याच्यावर कुणाचाही अंकुश नाहीये सद्यस्थितीत प्रशासन असून सुद्धा वेळेवर पाणी नाही व्यवस्थित वीजबत्ती नाही व्यवस्थितपणे कोणतेही ठोस पुरावे या प्रशासनानं घेतलेले नाही सद्यस्थितीत तुम्ही बघितला तर घनकचरा प्रकल्पावरले सर्व मशीन हे बंद आहेत गेली दहा महिने झाले हे मशीन बंद आहेत कोणताही प्रोजेक्ट त्या ठिकाणी वापरला जात नाही कचरा गोळा केला जातो कचरा त्या ठिकाणी टाकला जातो पण त्या कचऱ्याचं जे निर्जीवपणा करायचं होतं पण ते निर्जीवपणा सुद्धा केला जात नाही तिथल्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना त्या कचऱ्याचा त्रास होतोय हे विद्यमान आमदार यांना समजायला पाहिजे